Hello friends, me Shilpa Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सुकं चिकन आणि तांदळाची भाकरी बनवणार आहोत. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. चिकन अर्धा किलो, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. मी इथे तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. खोबरं, दालचिनीचे दोन छोटे तुकडे, घरगुती मसाला, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात पहिलं कढईमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. दालचिनीचे दोन तुकडे घालूया. आलं लसूण पेस्ट थोडी परतून घेऊया तेलामध्ये. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा सुद्धा तेलामध्ये परतून घेऊया. कांदा आपल्याला त्याला सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतायचा आहे. कांदा सुद्धा छान परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया. घरगुती मसाला घालूया. आता मसाला आणि टोमॅटो तेलामध्ये थोडं परतून घेऊया. मसाला सुद्धा तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता यामध्ये चिकन घालूया.
खोबरं घालूया, मीठ घालूया, Garam Masala घालूया, कोथिंबीर घालूया. सगळं छान मिक्स करून घेऊया. सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता ह्यावर झाकण ठेवूया आणि मंद गॅसवर चिकन शिजवून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. चिकन शिजत असताना मध्ये मध्ये यावरचे झाकण काढून चमच्याने याला ढवळून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून चिकन शिजवून घेऊया. आता आपण चिकनवरचे झाकण काढून चिकन शिजले आहे का ते पाहूया. चिकन छान शिजलेलं आहे. आता चिकनला जे जास्तीचे पाणी सुटलेले आहे ते आपण गॅस थोडा मोठा करून आटवून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. तुम्ही पाहू शकता चिकनला खूपच मस्त असा कलर आलेला आहे. आता आपलं झणझणीत असं सुकं चिकन खाण्यासाठी तयार आहे.
आपलं सुकं चिकन तर आता तयार झालेलं आहे.
आता आपण भाकरीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये दोन पेले पाणी घालूया. त्यामध्ये थोडं मीठ घालूया, थोडं तेल घालूया आणि हे पाणी उकळवून घेऊया. तुम्ही पाहू शकता पाणी छान उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जेवढं पाणी घेतलं आहे तेवढंच आपण तांदळाचे पीठ घालूया. पीठ घालण्याआधी गॅस आपण कमी करूया. ज्या पेल्याने आपण पाणी घेतलं त्याच पेल्याने आपण पीठ घेतलं आहे. इथे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया.
पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता ह्यावर दोन मिनिटं झाकण ठेवूया. आता हे आपण भाकरीचे पीठ ह्या ताटामध्ये ओतूया आणि हाताला थोडं थोडं पाणी घेऊन गरम असतानाच भाकरीचे पीठ मळून घेऊया. भाकरीचे पीठ मळून झालेले आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करूया आणि त्याची भाकरी लाटून घेऊया. आता यामधला एक छोटा गोळा घेऊया आणि पुन्हा एकदा त्याला थोडं मळून घेऊया. आता ह्याची आपण भाकरी लाटून घेऊया. भाकरी लाटण्यासाठी त्याला थोडं तांदळाचं पीठ लावून घेऊया. भाकरी आपली लाटून तयार झालेली आहे. आता आपण भाकरी भाजून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे, तर ह्यावर भाकरी घालूया. भाकरीला वरून पाण्याचा हात लावूया. आता आपण भाकरी आणि चिकन खाण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर घालूया. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.